नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Shree Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये योग्य पद्धतीने म्हणजेच आयुर्वेदिक पद्धतीने bhat kasa banvaycha ते आपण बघणार आहोत. कारण बऱ्याच वेळा भात खाऊ नका, भात खाल्ल्याने शरीर फुगते, वजन वाढते, रक्तातल्या साखरेचं प्रमाण वाढते, pachanachya takrari निर्माण होतात, कोलेस्ट्रॉल वाढते असं सांगितलं जातं. आणि तुम्ही जर योग्य पद्धतीने भात बनवून खाल्ला नाही तर या सर्व समस्या निर्माण होतातही. त्याच्यामुळे भात बनवण्याची योग्य पद्धत काय आहे ते जाणून घ्या. त्याचबरोबर योग्य तांदूळ कसा निवडावा, तांदळाचे गुणधर्म काय आहेत, वेगवेगळ्या कंडिशननुसार हे तांदळाचे गुणधर्म कसे बदलतात, भात कोणी खावा कोणी नाही, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनेलला नक्कीच भेट द्या. शालयो मधुरा स्निग्धः बल्या बद्धाल्पवर्चसाः कषायो लघवो रुचा स्वर्या वृषाश्च बृहणाः अल्पा नील कफः शीतः पित्तघ्नः मूत्रलस्तथा असा तांदळाचे गुणधर्म सांगणारा श्लोक भावप्रकाश निघंटूमध्ये आलेला आहे. आयुर्वेदामध्ये तांदळाला शाली असं म्हटलं जातं. या ठिकाणी श्लोकाची जी पहिली लाईन आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की शालयो मधुरा स्निग्धा बल्या बद्धाल्प वर्चसाः, म्हणजेच तांदूळ हे चवीला गोड असतात, त्याचबरोबर हे स्निग्ध गुणाचे आहेत, म्हणजेच एक प्रकारचा ओलसरपणा, चिकटपणा या तांदळामध्ये असतो. हे बल्यकारक आहेत, म्हणजे शरीराला बल देणारे आहेत, त्याचबरोबर हे मलप्रवृत्ती बांधून होण्यासाठी मदत करतात. श्लोकाची दुसरी लाईन आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कषायो लघुवो रुचा स्वर्या वृषाश्च बृहणाः, म्हणजेच गोड चवीनंतर तांदूळ चवीला थोडेसे तुरट असे लागतात, म्हणजेच हे कषाय अणुरसाचे आहेत, हे लघु गुणाचे आहेत, म्हणजेच पचायला हलके असतात, रुचिकर आहेत, म्हणजे चव वाढवणारे आहेत. त्याचबरोबर हे घशासाठी, आपल्या आवाजासाठी देखील अतिशय हितकर आहेत, वृष आहेत म्हणजे शुक्र धातूला वाढवणारे आहेत, त्याचबरोबर हे इतर धातूंचं देखील पोषण करतात आणि हे बृहण गुणाचे आहेत, म्हणजे शरीराच्या वाढीसाठी हे मदत करतात. श्लोकाची जी तिसरी लाईन आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की अल्पानील कफः शीतः पित्तघ्नः मूत्रलस्तथा, म्हणजेच हे तांदूळ अगदी कमी प्रमाणामध्ये वात व कफदोषाची वाढ करतात, वात व कफदोष वृद्धी करतात. हे शीतगुणाचे आहेत, त्याच्यामुळे पित्त शामक आहेत, त्याचबरोबर लघवी साफ करण्यासाठी देखील हे मदत करतात.
हे सर्व तांदळाचे गुणधर्म आता आपण पाहिले. या गुणधर्मांवरूनच सर्वसामान्य माणसाला समजतं की भात कोणी खावा कोणी नको. हे सर्व गुणधर्म जर तुम्हाला तुमच्या तांदळामध्ये हवे असतील तर शक्यतो पॉलिश न केलेला जुना तांदूळ वापरावा. मग तो कमीत कमी 1 वर्ष तरी जुना असावा, त्याही पेक्षा जुना असेल तर आणखी चांगलं. जुन्या धान्यामध्ये पाण्याचा अंश कमी असतो, त्याच्यामुळे ते पचायला हलकं होतं. या उलट नवीन धान्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, त्याच्यामुळे ते पचायला जड होतं. आता तुम्हाला जुने तांदूळ मिळतच नसतील तर मग काय करायचं, तर जे तांदूळ तुम्ही वापरणार आहात ते आधी थोडेसे भाजून घ्या, मग वापरा. या अग्निसंस्कारामुळे ते पचायला हलके होतात. असं तुम्ही इतर धान्याच्या बाबतीत देखील करू शकता, याच्यामुळे ते धान्य पचायला हलकं होतं. आता भात बनवण्याची योग्य म्हणजेच आयुर्वेदिक पद्धत कोणती ते आपण बघूयात. जर अशा पद्धतीने भात बनवून तुम्ही खाल्लात तर वरती सांगितलेले सर्व फायदे तुम्हाला होतील आणि भात खाल्ल्यामुळे काही त्रासही होणार नाही. सर्वात आधी आपल्याला भात बनवण्यासाठी तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. आता हे तुम्हाला प्रत्येक वेळी करणं शक्य नसेल तर साधारण 15 दिवसासाठी किंवा महिनाभरासाठी तुम्हाला जितके तांदूळ लागतात ते आधी थोडेसे भाजून घ्या, थंड करून घ्या आणि त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ते स्टोअर करून ठेवा. त्यानंतर भात बनवण्यासाठी तुम्हाला जितके तांदूळ लागणार आहेत या ठिकाणी आपण 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. याने तांदळाला चिकटलेली घाण किंवा स्टोअर करण्यासाठी ज्या पावडर वापरलेल्या असतात त्या निघून जातील आणि हा तांदूळ एकदम स्वच्छ होईल. त्यानंतर तांदळाच्या 16 पट पाणी एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि ते गरम करायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हा तांदूळ घाला आणि चवीप्रमाणे सैंधव मीठ घाला. भांड्यावरती आपल्याला या ठिकाणी अजिबात झाकण ठेवायचं नाही पूर्ण प्रोसिजर होईपर्यंत. यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर यातलं पाणी थोडं थोडं आपल्याला काढून घ्यायचं आहे. असं साधारण तुम्हाला 3 ते 4 वेळा करायचं आहे. ह्या पाण्याचं तुम्ही सेवनही करू शकता. याला आयुर्वेदामध्ये मंड असं म्हटलं जातं. याचे खूप छान आरोग्यासाठी फायदे आहेत. हे एखाद्या औषधाप्रमाणे काम करतं. त्यानंतर भाताची शीतं बोटावरती घेऊन भात शिजला की नाही याचा अंदाज आपल्याला घ्यायचा आहे आणि भात पूर्णपणे शिजल्यानंतर तो सुटसुटीत मोकळा असा भात तयार होईल. अशा प्रकारचा भात जर तुम्ही खाल्ला तर याच्याने वजन वाढणार नाही, पोटाला जडपणा वाटणार नाही, रक्तातल्या साखरेचं प्रमाण वाढणार नाही आणि तो भात खाल्ल्यानंतर एक प्रकारची तृप्ती मिळेल, एक प्रकारचं समाधान वाटेल. या उलट प्रेशर कुकरमध्ये बनवलेला जो भात असतो तर त्या वाफेचं पाणी आतमध्ये पडून पडून तो भात अतिशय पचायला जड होतो. तो भात काढताना जर आपण बघितलं तर तो एखाद्या चिकट गोळ्यासारखा, चिकट लगदासारखा तयार होतो आणि तशा प्रकारचा जर भात तुमच्या पोटामध्ये जात असेल तर तो तुम्हाला उशिरा पचणार आहे. तशा प्रकारचा भात खाल्ल्यानंतर तुम्हाला त्रास होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओत सांगितलेल्या योग्य आयुर्वेदिक पद्धतीने भात बनवून खा आणि परिणाम मला कमेंट करून नक्की सांगा.
माहिती उपयुक्त वाटल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.